नमस्कार, मी राजू मुल्लानी, रांगोळी मुलानीवाडी. ह्या वर्कशॉपमध्ये पहिले मी दादांचे आभार मानेन की जी आरोग्याची असू दे किंवा कोणती पण काळजी असू दे, जे आमच्या आईवडील करू शकत नाहीत ते पहिलं दादा करतात आणि त्यांनी एवढं मोठं जे योगदान आम्हाला दिलं आहे त्यासाठी मी त्यांचं आभार मानतो, कारण की आमच्या शरीराची पूर्ण काळजी ते करतच असतात आणि आत्ता पण केली. आणि ह्या वर्कशॉपमध्ये आल्यानंतर मला म्हणजे काम करत असताना मला चिडचिड व्हायची, राग यायचा, पण आता तो येणार नाही याची मला पूर्ण गॅरंटी आहे. आणि योगा कसा करायचा हे मला माहीतच नव्हतं. दादा सांगत होते की योगा करत जावा, प्राणायाम करत जावा, परत सूर्यनमस्कार घालत जावा, हे मला माहीतच नव्हतं. पण ह्या योगात आल्यानंतर मला पूर्ण शिकलं. मी वॉर्मअपला जातो आहे, पण योगा कसा करायचा असतोय हे मला माहीत नव्हतं. पण ह्या सरांच्यामुळं आज मला हे कळालं, त्याबद्दल मी सरांचं पण धन्यवाद.
अगदी धन्यवाद.